नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं Fauji maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, ladki bahin yojana याची एक नवीन जी आर म्हणजेच आठ डिसेंबरचा जी आर आपल्या पुढे आलेला आहे. या जी आर नुसार मित्रांनो नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे आणि त्याचसोबत प्रत्येकाला हा प्रश्न पडला आहे की जर आम्ही केवायसी केले नसेल किंवा केले केवायसी केली असेल तर आपल्याला हप्ता मिळणार आहे की नाही मिळणार आहे, तर याच्याच बद्दल हा व्हिडिओ आहे. आधी मित्रांनो आपण हा जी आर पाहून घेऊयात आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की पुढे काय अपडेट आहे.
तुम्ही इथे बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबतचा हा जी आर आहे. आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. मित्रांनो, पूर्ण आपण जी आर वाचत बसणार नाही आहे, डायरेक्टली जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते तुम्हाला मी ते दाखवतो. तर यानुसार जर पा आपण दोन नंबरचा पॉईंट जर पाहिला तर वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता निधी वितरणाची कार्यक्रम कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी या लेखाशीर्षाखाली एकतीस सहाय्यक अनुदाने या उद्दिष्टाखाली दोनशे त्रेसष्ट पॉईंट पंचेचाळीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला बालविकास विभाग यांना अंतर्संकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात प्रदान करण्यात येत आहे. मित्रांनो.
तर अशा प्रकारे मित्रांनो हा पूर्णपणे महाराष्ट्र शासनाचा आठ डिसेंबरचा जी आर आहे आणि या जी आर नुसार पाहिलं तर आता नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे त्याचा निधी ऑलरेडी वितरण झालेला आहे आणि हा जो हप्ता आहे आपल्याला ह्या डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात मिळू शकतो. म्हणजे लवकरात लवकर या दहा ते बारा दिवसामध्ये तुम्हाला ते पैसे त्या अकाउंटवरती येतील. परंतु मित्रांनो जर तुम्ही केवायसी केली असेल की नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार का नाही हा प्र-, प्रत्येकाला प्रश्न पडलाय. तर मित्रांनो प्रॉब्लेम नाहीये, एकतीस डिसेंबर पर्यंत आपल्याकडे मुभा आहे. या एकतीस डिसेंबरच्या आधी आपल्याला ही केवायसी करून घ्यायची आहे. जरी नसेल केली तरी मित्रांनो यावेळी तुम्हाला तो हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारची एक अपडेट होती, अशाच प्रकारचा हा व्हिडिओ होता. आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा आणि त्याचसोबत अशाच प्रकारचे व्हिडिओ रोज नवीन नवीन पाहण्यासाठी आत्ताच आत्ता आपलं चॅनल सबस्क्राईब करा.